आता मी भीमा नदीवरील अ, या ब्रिजवरती आहे. हा काष्टीकडे जाणारा जुना ब्रिज आहे दौंड काष्टी मार्गावरील. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, भीमा नदीमधून सध्या प्रचंड वेगानं असं पाणी वाहत आहे. काल चाळीस हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आलेलं होतं, तर आज तब्बल एक लाख क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी सोडण्यात आल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. आपण पाहू शकता पाण्याला प्रचंड वेग आहे. तसेच या ब्रिजवरून तो आपणास अंदाज देखील येत असेल की पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. दौंड तालुक्यातील नदीकाठीची जी गावं आहेत त्या सर्वच गावांना अ, या पाण्याचा जो आहे तो फटका बसल्याचे चित्र दिसतंय. काही ठिकाणी शेतीमध्ये पाणी गेलं आहे, तर काही ठिकाणी अ, वीटभट्ट्या असतील, राहती घरे असतील, यामध्ये देखील पाणी गेल्याचं चित्र जे आहे ते सध्या दौंड तालुक्यामध्ये दिसतंय. आता अ, या परिसरामध्ये देखील आपण आता या बाजूला पाहू शकता, हा जो जुना पूल आहे या पुलालगतच पाणी पातळी जी आहे ती आलेली आहे. अ, यामुळे अ, या मार्गावरून जाणारी वाहतूक जी आहे ती देखील थांबवण्यात आलेली आहे. परंतु अ, या लगतच नवीन ब्रिज देखील आहे. आपण माझ्या प त्या बाजूला पाहू शकता, हा जो नवीन ब्रिज आहे तो दौंड काष्टी मार्गावरील ब्रिज आहे. या नवीन ब्रिजवरून जे आहे ती वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. परंतु हा जो जुना ब्रिज आहे भीमा नदीवरील दौंड आणि काष्टी मार्गावरील, यावरून देखील काही लोक जे आहेत ते ये जा करत असतात. परंतु सध्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने हा ब्रिज वाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक असा झाला आहे, कारण पाणी पातळी प्रचंड आहे. यामुळे कोणताही अपघात घडू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील सतर्क असल्याचे चित्र जे आहे ते सध्या दिसतंय. या मार्गावरील अ, जी वाहतूक आहे ती सध्या थांबवण्यात आलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, दौंड.